नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आजीच्या पद्धतीने मेथीची भाजी. तर सर्वात आधी मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेते. त्यामध्ये मी 1 जुडी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे टाकून चांगली परतून घेऊ. भाजी आपली चांगली परतलेली आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी मुगाची डाळ टाकते. तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकता. डाळ आपली मिक्स झालेली आहे. याला आपण असाच 2 मिनिटं राहू देऊ. तर आता आपण मिक्सरमधून मसाले बारीक करून घेऊ. त्यासाठी मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले, मी भाजून घेतले, थोडेसे मिरच्या, थोडंसं लसूण, हे सर्व मी मिक्सरमधून बारीक करणार आहे. तर मसाल्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकलं होतं. तुम्ही बघू शकता मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता हे मसाला आपण परतून घेतलेल्या भाजीमध्ये टाकणार आहोत. मसाला चांगला मिक्स करून घेऊ. त्यामध्ये थोडेसे पाणी टाकूया. मी इथे मसाल्याचा उरलेला पाणी टाकलेला आहे. यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकू. मी इथे 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार वापरू शकता. तुम्हाला जसे पातळ किंवा घट पाहिजे असेल तसे. यामध्ये स्वादानुसार मीठ टाकू.
5 मिनिटं झाकून ठेवू. तर आपली आजीच्या पद्धतीने बनवलेली स्वादिष्ट मेथी रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही याला ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी सोबतही सर्व करू शकता. आजचा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.